पोरांनो, हे कोण आहेत रे? हे कोण आहेत?
President of India Draupadi Murmu.
The President of India, भारताच्या महामहिम राष्ट्रपती आहेत. आणि पोरांनो, यांचं नाव आहे द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू. भारताच्या राष्ट्रपतीबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. म्हणजे भारताचे राष्ट्रपती, त्यांचं स्थान काय असतं, त्यांचे अधिकार काय असतात, त्यांची निवड कशी केली जाते, तुम्हाला होता येतं का, कोण होऊ शकतो, हे सगळी माहिती आपण एक पाच दहा मिनिटामध्ये घेणार आहोत. ठीक आहे पोरांनो, भारताच्या राष्ट्रपतीला भारताची पहिली व्यक्ती म्हणतात. भारताची पहिली नागरिक किंवा भारताचा पहिला नागरिक कोण असतो, तर भारताचे राष्ट्रपती असतात. भारताचे राष्ट्रपती हे भारताचे पहिले नागरिक असतात. आणि मग त्या राष्ट्रपतीचे जर त्या त्या राष्ट्रपतींना एखाद्या राष्ट्रपतींना काय अधिकार असतात ते आपण पाहूया. पहिल्यांदा तर राष्ट्रपती होण्यासाठी त्यांची पात्रता काय असली पाहिजे? पहिल्या प्रथम त्या भारताचे नागरिक असले पाहिजेत. ते भारताचे नागरिक असले पाहिजेत. मग आता भारताचे नागरिक तुम्ही पण आहेत, मी पण आहे, असं होऊ शकतं का कोणी पण राष्ट्रपती? तर त्यासाठी पोरांनो त्यांचं वय पस्तीस वर्ष असलं पाहिजे किमान. किती? पस्तीस. तुमचं वय वर्ष पस्तीस आहे का आता? नाही आहे. माझं आहे. ठीक आहे, माझं आहे तर मग मी राष्ट्रपती पदासाठी. <clears throat> त्याचबरोबर पोरांनो, त्या व्यक्तीने भारताच्या लोकसभेमध्ये त्यांची एक लोकसभेचा सदस्य म्हणून ते निवडून येण्याची त्यांची पात्रता असली पाहिजे. म्हणजे भारताचा जी लोकसभा आहे, संसदेची जी दोन गृह आहेत, एक आहे लोकसभा, दुसरा आहे राज्यसभा. हां, तर त्या लोकसभेमध्ये ते निवडून येण्यासाठी ते पात्र राहिलेले पाहिजेत. अशा पद्धतीची यांची काही थोडी पात्रता आहे. म्हणजे लोकसभेमध्ये किमान पन्नास सदस्यांनी त्यांच्या नावाची शिफारस केली पाहिजे. लोकसभेमधील पन्नास जे खासदार आहेत त्या खासदारांनी सांगितलं पाहिजे की यांना राष्ट्रपती आपण करूयात. मग कुठल्याही व्यक्ती असतील ते, कोणत्याही व्यक्तींना ते म्हणू शकतात.
समजा त्यांना वाटलं की Sandip sasane सरांचं काम खूप चांगलं आहे आणि देशासाठी ते काहीतरी चांगले काम करू शकतात, असं भारतातल्या पन्नास खासदारांना जर वाटलं लोकसभेच्या, तर ते माझंही नाव सुचवू शकतात. येते का लक्षात? ते माझंही नाव सुचवू शकतात. अशा पद्धतीचे किमान ही पात्रता आहे. <clears throat> पोरांनो, आपल्या भारतामध्ये पहिल्यांदा भारताचे पहिले राष्ट्रपती जे आहेत एकोणीसशे पन्नासमध्ये पहिले राष्ट्रपती कोण होते रे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. आणि मग डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि मग आता ज्या ह्या आहेत द्रौपदी मुर्मूताई किंवा द्रौपदी मुर्मू या <clears throat> भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. कितव्या? पंधराव्या. पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंधराव्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. पोरांनो, मग द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत का रे? तर नाही, यांच्या अगोदर एक महिला राष्ट्रपती झालेली आहेत. त्यांचं नाव काय होतं?
प्रतिभाबाई प्रतिभाताई पाटील.
क्या बात आहे, प्रतिभाताई पाटील. प्रतिभाताई पाटील हे जे की महाराष्ट्राचे होत्या. प्रतिभाताई पाटील ह्या भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. आणि मग द्रौपदी मुर्मू किती आहेत? दुसऱ्या. द्रौपदी मुर्मू दुसऱ्या <clears throat> महिला म्हणून दुसऱ्या आणि एकूणातल्या पंधराव्या.
पंधराव्या.
महिला म्हणून कितवी आहेत? दुसऱ्या महिला आहेत आणि एकूणातल्या आहेत पंधराव्या. पोरांनो, भारताच्या राष्ट्रपतींना खूप अधिकार आहेत. या भारताचा संपूर्ण कारभार घटनात्मकरित्या राष्ट्रपतींच्या नावाने चालतो. त्यांना जर वाटलं की मंत्रिमंडळामध्ये जो मंत्री आहे त्या मंत्र्याचा राजीनामा घ्यायचा म्हणलं तर ते घेऊ शकतात. त्यांना जर वाटलं की पंतप्रधानांना म्हटलं त्यांनी की तुम्ही लोकसभेमध्ये तुमच्या मंत्रिमंडळा मंत्रिमंडळाला बहुमत आहे की नाही हे सिद्ध करण्यासाठी देखील त्या बोलवू शकतात. कायदा जे घ संसदेमध्ये कायदे होतात त्या कायद्यामध्ये त्या कायद्याला शेवटी राष्ट्रपतीची सही असते. कायद्यावर शेवटी कोणाची सही असते? राष्ट्रपतीची. राष्ट्रपतीची सही झाल्याशिवाय कायदा पारित होत नाही. असे काही अनेक अनेक असे अधिकार या राष्ट्रपती महोदयांना असतात. यांच्या अगोदर म्हणजे द्रौपदी मुर्मू यांच्या अगोदर कोण होतं रे राष्ट्रपती? रामनाथ कोविंद होते. रामनाथ कोविंद.
द्रौपदी मुर्मू यांच्या आधी कोण होते? रामनाथ कोविंद. पोरांनो, द्रौपदी मुर्मू या आदिवासी समाजातल्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. आदिवासी समाजातल्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. एवढी माहिती त्यांच्याबद्दल तुम्हाला असणं गरजेचं आहे. ठीक आहे.